श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर चला आता मळ्यात आलेलो आहोत आपण आणि बायका काय भेटते नाही त्यामुळे यावं लागलं. तर चला आता किती कांदे कापायचे होते बघूया. गमिले घेतलेला आहे. तर गहू पण आता छान असा झालेला आहे आपला, म्हणजे जे बुंदडा आहे तो बांधू राहिला, म्हणजे जे रान आहे ते झाकायला लागलं आहे आता. आणि इकडं पण गहूच केला आहे, कारण रोपं कमी आहे ना, त्यामुळं सगळ्यांनी गहू करून टाकला यावर्षी. आणि गिन्नी गवत पण आपलं आता चांगलं झालेलं आहे. खूप दिवसानंतर म्हणजे मळ्यात यायनं होतं, आता बायाच भेटती नाही त्यामुळं यावं लागतंय. आणि आता आपले हे शेवग्याचं झाड आहे ना, त्याला पण शेंगा लागले. हे गिन्नी गवत तुम्हाला मी एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर ते गिन्नी गवत आहे. आणि आज छान असं वारं सुटलं आहे, तर ह्या शेवग्याच्या शेंगाला फुलं लागले. आणि आपण मी जे वेल लावले होते ना, त्याला तर काहीच आलं नाही, फळंच आलं नाही. आणि मिरच्याचा एक वाफा पण निंदायचा राहिला आहे, अजून तो झाला आहे इथं. अय्यो आत्ता पडली होती मी, व्हिडिओच्या नादात पडली होती, वाचली थोडक्यात. आणि आता टमाटे न्यायचे आपल्याला घरी संध्याकाळच्या वेळेस. तर हा मिरच्याचा वाफ आहे, हा निंदायचा राहूनच गेला होता, जो निंदला आहे तो भारी. आता लाल मिरच्या पण तोडायच्या आहे, तर तिसऱ्या पारच्या वेळेस तोडू आपण आणि हा वाफा पण निंदून घेऊ. तर चला आता कांदे कापताना मी दाखवते. आणि आज धुकं धुकं आहे असं, काय का कुणास ठाऊक, असं म्हणजे धुंदकेलं वातावरण आहे. आणि कांदे बघा, बापरे किती जबर कांदे झाले पाहिजे. हे बघा, हे कांदे कापायला यायचे बरं का तुला.
तर इथे ना थोडेसे कांदे काढायचे बाकी राहिले होते, तर ते काढून घेत होतो. आणि हे कांदे ना पूर्णपणे पाण्यात होते आणि त्यामुळे जास्त काही ते पोचले नाही, उपळले होते ते. तर इथं बघू शकता अजून त्याची पात हिरवी होती, पण जो कांदा आहे तो काही होत नव्हता. त्यामुळे इथे ना आता दुसरे कांदे लावायचे आहे आपल्याला, त्यामुळे हे कांदे काढून घेतलेले आहे. आणि तुम्ही कलर जर बघत असाल ना तर मस्त असा कलर आलेला होता. कांदा जास्त पोचलेला नाही आहे, मीडियम माल आहे, पण कांदे छान आहे. तर बघू शकता तुम्ही.
आणि अशा प्रकारे जर पातीत कांदे झाकून ठेवले ना तर खूप छान म्हणजे कलर येतो. आणि ही जी पात आहे ती मुरजली ना तर कांद्याला जो मोड आहे तो येत नाही आणि कांदे पण जे आहे ते छान राहतात. बघू शकता तुम्ही, छान असे कांदे आहे. तर चला आता आपण कांदे कापायला सुरुवात करूया.
तर छान असे कांदे झालेले आहे. आता एवढे कांदे कापायचे आपल्याला, जास्त काही नाही आहे, थोडेच आहे, पण मग उरकले पाहिजे रपरप कापायला. तर चला आता आहे ना कापायला बघूया. आधी आपल्याला आहे ना ड्रेस परिधान करावा लागेल. तर आता आपला रानातला ड्रेस परिधान करायचा आहे. तर आता जे कार्प आहे ते बांधून घेते मी. कोणता वेळ चालू
चिंगळ्या बिंगळ्या नाही ना भरपूर करायच्या?
हां.
करायचे का?
हा ना, लई चिंगळे असले तर पण ते आले उकळ. ते बारीक आहे ना, नंतर निवडायला लई जलद वेळ आहे बरं.
या बाई अशा का? याच्या चिंगळ्या मीठ टाकायच्या का?
जाऊ दे टाकून, नंतर आले बाबांना ते आले की मग विचारू आपण, आपल्याला माहिती आहे. ते बघ असे कांदे मस्त लाल लाल. आता भाव बरं आहे कांद्याला या वर्षी, त्याच्यामुळं बऱ्यापैकी चालू आहे. तर मला जोडी ना एक आता आमची गल्लीतलीच मुलगी आहे, ती आणली मी. किती कॅरेट कापती काय माहिती पण.
तर चला आता पटपट कांदे कापून घेते आणि नंतर आता दुपारीच भेटते तुम्हाला. ही बघा आमची अनिताबाई आहे. आज बाया पण भेटती नाही आता, कारण प्रत्येकाचं कामं चालू आहे त्याच्यामुळं. तर आता आहे ना मी दुपारीच व्हिडिओ शूट करेल, आता एवढंच व्हिडिओ शूट करते आणि आता पटपट असे कांदे कापून घेते. किती कापायचे होतं ते मी तुम्हाला दाखवेल.
तर बघू शकता दुपारपर्यंत एवढे कांदे कापलेले आहे, म्हणजे एक एक वाफा लावला होता आणि दुसऱ्यात बसलेलो होतो, कारण कांदे बारीक होते त्यामुळे जास्त काय पटपट असे उरकत नव्हते ते. आता पुढं जे आहे ते मोठे आहे, पण इकडे छोटे छोटे आहे. बघू शकता तुम्ही एवढे कांदे आता आम्ही कापलेले आहे. तिघं ते चौघं जण होतो आम्ही. तर बघा एवढे कांदे झालेले आहे आणि संध्याकाळच्या वेळेपर्यंत किती होईल ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच.
तर चला मी कांदे कापत होते, पण कांदे कापता कापता शिंका यायला लागल्या, मग थोडीशी बाजूला आले. शिंकून बी हाल झालाय माझा.
तर मला आहे ना काय कोणास ठाऊक पण आहे ना खूप शिंका येतात कांदे कापायला किंवा जे काही काम आहे ते करायला लागल्यावर. तर मी थोड्या वेळ बाजूला गेली, थोडंसं बरं वाटलं आणि मग नंतर पुन्हा जे कांदे आहे ते कापायला चालू झाले. तर बघू शकता तुम्ही आता मी पुन्हा माझ्या जी कांद्याची आता आहे तिथं बसलेले आहे. तर नाकाला सारखं पाणीच चालू होतं. तर कोणाकडं काही उपाय असेल तर सांगा की या ॲलर्जीचं काय करावं लागेल नेमकं. तर चला आता हा जर एवढा वाफा झाल्यानंतर आपल्याला आहे ना कांद्याची भाजी घ्यायची, कारण आता संध्याकाळची वेळ झाली का पहिला भाजीचा प्रश्न पडतो. आणि आता भाजी कांदे कसे आता म्हणजे थोडेच राहिलेले आहे, तर म्हटलं चला संध्याकाळच्या वेळेस मस्त अशी भाजी घेऊया ताजी ताजी. आता हे दोन वाफे आहे ना त्या कांद्यातलेच होते, पण ते बारीक आहे त्यामुळं याच्यातली जी कवळी भाजी आहे ती घेते आणि सुकी भाजी करायची आहे आपल्याला, तर ती रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. तर चला पटपट अशी आपली कांद्याची भाजी घेते मी.
तर मळ्यातून आले आहे आणि तोंड हातपाय धुतले, चहा वगैरे झाला. तर आता मी भाजी करते. तर आपण मळ्यातून जी कांद्याची भाजी आणली होती ना तीच भाजी करायची आहे. आणि चहा वगैरे आपला झालेला आहे. तर हा मळ्यातून आणलेला भाजीपाला आता ठेवून देते मी एक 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 आणि भाजी चिरून घेते आता. तर आता मी भाजी चिरून घेते. तर भाजी चिरताना काय करायचं आहे, अशी जी आहे ती सारखी करून घ्यायची आहे. आणि हे जे पुढचं हे शेंडे आहे ना ते असे कट करायचे आहे. पटपट पटपट असे कट करून घ्यायचे आहे ते शेंडे. आणि मला आहे नंतर विळीने काही जमत नाही, मी विळ्यानंच कट करते. तर आता आहे ना जी भाजी आहे ती आपण आता कापून घेऊ. तर भाजी ना मस्त अशी चिरून झालेली आहे आपली. तर चला आता आहे ना भाजी टाकून घेते मी. आपल्याला हे शेंगदाणे घेतलेले आहे, मिरची घेतलेली आहे आणि जिरं घेतलेलं आहे. आता हे ना मिक्सरमधून काढून घेते मी. छान अशी आता आपण वाटण करून घेतलेलं आहे. तर आता कांदे भाजी ना मस्त अशी परतून झालेली आहे. तर आता मी याला तेल टाकते. थोडंसं तेल जास्तच टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर छान अशी आपल्याला आहे ना परतून घ्यायची आहे भाजी. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
तर आता हिला आहे ना आपण छान असे शिजून देणार आहोत आता.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, वंदे मातरम. Thank you.